आपल्या सरकारनं महिलांचा सन्मान वाढवणारे अनेक निर्णय घेतले. शासकीय कागदपत्रांमध्ये व्यक्तीच्या नावात आधी आईचं नाव नंतर वडिलांचं नाव लावलं जाणार आहे. आपले सरकार मुलगी, सून, पत्नी असा कोणताही भेदभाव करत नाही, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भोर इथं सुनेत्रा पवारांच्या प्रचारादरम्यान व्यक्त केलं. ही निवडणूक नात्यागोत्याची किंवा परिवारवादाची नसून ही निवडणूक मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्याची आहे. काही लोक निवडणुकीला परिवारवादाचा रंग देण्याचा प्रयत्न करतील, मात्र त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. योग्य व्यक्तीला तसंच मोदींच्या विचारांचा खासदार दिल्लीत पाठवा, असं आवाहन शिंदे यांनी याप्रसंगी केलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण रद्द झालं. आपलं सरकार जे होणार असेल तेच बोलणार आहे, जे होणार नाही ते बोलणार नाही, जे बोलते ते करून दाखवते, असे हे सरकार असल्याचं शिंदेंनी सांगितलं. खोटी आश्वासनं आपण कधी दिली नाहीत आणि देणार नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत हायकोर्टानं आक्षेपाची याचिका फेटाळली असून पुढे कोर्टात हे आरक्षण नक्की टिकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, माजी मंत्री विजयबापू शिवतारे उपस्थित होते.